त्यातला दाम वापरायचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु ते घ्यायला देखील माणसं येईनात. म्हणजे असं एक वातावरण, माहोल या कार्यकर्त्यांच्या आणि अतिशय प्रामाणिक सगळ्या कार्यकर्त्यांनी काम केलं म्हणून हा यश दृष्टिक्षेपात आला. आणि सत्ताधारी आमदार असल्यामुळे शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी प्रयत्न करावे आम्ही.
नमस्कार, NavaRashtraच्या कार्यकर्ता या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आज आपण अ, नुकतीच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत कार्यकर्त्यांनी कशी प- प्रचार यंत्रणा राबवली या संदर्भात अ, कोल्हापूर उत्तरमधले शिवसेना शिंदे पक्षाचे कार्यकर्ते किशोर घाटगे यांच्याशी बातचीत करणार आहोत.
यावेळची विधानसभेची निवडणूक आपण पाहिली असेल की लोकसभेला या मतदारसंघामध्ये आमचा छत्रपती शाहू महाराज यांच्याकडून शिवसेनेचे उमेदवार संजय मंडलिक यांचा पराभव झाला होता. त्यामुळं विधानसभेची निवडणूक आम्हाला अतिशय चॅलेंजिंग होती. शहर मतदारसंघात देखील विरोधी उमेदवार आमच्यापेक्षा जादा मताने पुढे होता, परंतु आम्हाला आत्मविश्वास होता की राजेश क्षीरसागर जे आमचे उमेदवार होते हे मोठ्या मताधिक्याने निवडून येणार, कारण जे असणारं कार्यकर्त्यांचा जाळं, सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेला विकास निधी आणि राजेश क्षीरसागर यांनी केलेले कोल्हापूरच्या विकासासाठी प्रामाणिक प्रयत्न, यामध्ये कार्यकर्त्यांनी संपूर्ण प्रचार यंत्रणेत मोठ्या प्रमाणात आघाडी घेतली. त्यामध्ये मी देखील होतो आणि या प्रचार यंत्रणा अतिशय आक्रमक रीतीनं जी विधानसभेला लोकसभेपेक्षा अतिशय मोठ्या प्रमाणात, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा शहराच्या विकासाचा मुद्द्याबरोबरच हिंदुत्व हिंदुत्वाचा मुद्दा प्रकर्षानं आम्ही सुरुवातीपासून हिंदुत्वाच्या चळवळीत असल्यामुळं हा मुद्दा विशाळगडचं जे प्रकरण होतं हे महत्त्वाचं आम्ही अजेंड्यावर आणलं. लोकांच्या मध्ये याबद्दल जनजागृती केली, त्यामध्ये प्रचार सभा असतील, प्रचार फेऱ्या असतील, त्याचबरोबरीनं विविध टी व्ही चॅनलच्या चर्चासत्र असतील, यातून जो माहोल आणि वातावरण तयार केलं झालं, त्याचबरोबर व्यक्तिगत लोकांशी जनसंपर्क देखील आम्ही मोठ्या प्रमाणावर वेगवेगळे संस्था असतील, गट असतील यांच्याशी ठेवला. याचा परिपाक म्हणून अठ्ठावीस हजार च्या वर मताने आम्ही या ठिकाणी या मतदारसंघामध्ये विजयी झालो. कार्यकर्ता म्हणून आम्ही या मतदारसंघात आपण पाहिलं तर तीन महिने लोकसभेच्या निवडणुकीत एक सेमीफायनल झाली होती, परंतु त्यानंतर लोकसभेचा निकाल लागल्यानंतर विधानसभा लक्ष डोळ्यासमोर ठेवून वेगवेगळ्या बैठका असतील, वेगवेगळे तालीम संस्था असतील, मंडळं असतील, यांना आपल्या बाजूने कसं वळवता येईल, कसं घेता येईल, त्या भागातील विकास कामं काय राहिले असतील, त्याचबरोबर महिलांचा जे मुख्यमंत्र्यांनी त्यावेळी योजना आणली होती, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, या योजनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त शासकीय योजनेचा लाभ लोकांच्यापर्यंत कसा पोहोचेल यासाठी कार्यकर्ता म्हणून आम्ही प्रत्येक आमच्या भागाबरोबरच शहरात वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही कॅम्प घेतले, लोकांच्या पर्यंत या शासकीय योजना पोहोचवल्या. त्याचबरोबरीनं ज्या ज्या ठिकाणी आक्रमकपणे आंदोलन करायला लागतील किंवा प्रशासनावर वचक ठेवायला लागेल आणि त्यातून कामं करायला लागतील हे देखील काम केलं. पक्षाचं काम अतिशय निष्ठापूर्वक केलं आणि अतिशय योग्य सुनियोजन करून या निवडणुकीला आम्ही सामी सामोरं गेलो आणि अतिशय प्रामाणिक सगळ्या कार्यकर्त्यांनी काम केलं म्हणून हा यश दृष्टिक्षेपात आला. विरोधकांनी वेगवेगळे मुद्दे घेतले होते, परंतु मी या ठिकाणी जाहीरपणे नमूद करतो, विशाळगडचं जे प्रकरण झालं त्यामध्ये जी विरोधकांनी भूमिका घेतली ती जनतेच्या पचनी पडली नाही. त्यामध्ये हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना अतिरेकी संबोधलं गेलं, एका समाजाची बाजू घेतली घेतली एम I एमचे लोक या ठिकाणी आले, पैसे वाटप झालं, म्हणजे एक प्रकारे लोकांच्यावर एकतर्फी अन्याय होतोय काय का असं वातावरण झालं. त्यावेळी आम्ही ठामपणे हिंदू समाजाच्या मागे राहिलो आणि लोकांनी हे लक्षात ठेवून आमच्या पारड्यात या ठिकाणी मतदान केलं. प्रचाराच्या दरम्यान आपण पाहिलं असेल की विरोधकांच्याकडून वेळोवेळी वेगवेगळे आरोप होत होते, परंतु अशी परिस्थिती आली की शहराचा आपण भाग बघितला की एक शहरात उपनगर आणि झोपडपट्टी वगळता शहरात आपल्या तालीम संस्थांचा पेठ पेठेचा जो भाग आहे शहराचा मुख्य गाव आहे. यामध्ये आपल्याला सा आठवण करून द्यायला येईल की विरोधकांना प्रचाराला माणसं मिळणार, वेगवेगळे त्यांचे साम दाम दंड, त्यातला दाम वापरायचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु ते घ्यायला देखील माणसं येणार. म्हणजे असं एक वातावरण माहोल या कार्यकर्त्यांच्या प्रेमा प्रेमातनं एक असा तयार झाला की वेगवेगळी संस्था माणसं त्यांचे पैसे देखील स्वीकारणार, म्हणजे हा त्यांचा नैतिक त्यावेळीच पराभव झाला होता. आमची आमदार राजेश क्षीरसागर यांच्याकडून अपेक्षा आहे, त्यांच्याकडे राज्य नियोजन मंडळाचं कार्य अध्यक्षपद होतं, त्याच्यातून त्यांनी विकास निधी आणला, कन्व्हेन्शन सेंटर आणलं. परंतु पूर्वी जर कोल्हापूरचा आपण इतिहास पाहिला की कोल्हापूर हे स्वतंत्र आपलं संस्थान होतं, इंग्रजांच्या आधिपत्या देखील खाली देखील आपण नव्हतो आणि त्याचबरोबरीनं त्या काळात आपल्याकडे रेल्वे होती, त्या काळात आपल्याकडे विमानतळ होतं, आपली कनेक्टिव्ह होती. साडेतीन शक्तिपीठातलं शक्तिपीठ आहे अंबाबाईचं आहे. आज कोल्हापूरची परिस्थिती बघितली की राज महाराष्ट्रात बघितलं की पुणे मुंबईनंतर कोल्हापूरचं नाव घेतलं जात होतं. आज आपण तसं पाहिलं तर खूप मागं पडलेलं आहे. त्यामुळं बाकीच्या शहरात मेट्रो फर्स्ट फेज झाली, सेकंड फेज झाली, तिसरी फेज झाली आणि आज आपल्या शहरात एकच उड्डाणपूल आहे. आम्हाला देखील ते भूषणावळ नाही. शहरात शहर वाहतूक सुधारली पाहिजे. साडेतीन शक्तिपीठाच्या निमित्तानं पर्यटक या ठिकाणी आले पाहिजे. I T park जी आपल्या सगळ्या तरुणांची मागणी आहे ते व्हाय ती व्हायला पाहिजे. फुटबॉलसाठी खेळाडूचं स्टेडियम व्हायला पाहिजे. आज कन्व्हेन्शन सेंटर राजेश क्षीरसागर यांनी फंड मंजूर करून आणला, एक त्या लेवलला आपलं कोल्हापूर गेलं. परंतु त्याचबरोबरीनं कोल्हापूरला विकास असा हवा आहे आपल्याला. आपल्याला रोज धारुष्ण दूध प्यायला पाहिजे, रोज ताजा भाजीपाला खायला पाहिजे आणि त्याचबरोबर हा विकास झाला पाहिजे. राजर्षी शाहू महाराजांना अभिप्रेत असलेला रंकाळ्याचं काम देखील त्यांनी चांगलं केलेलं आहे. पंचगंगा प्रदूषणाबद्दल या ठिकाणी निधी येणार आहे. भविष्यात कोल्हापूर हे मुंबई पुण्यानंतर सगळ्यात मोठं जे उद्योग असेल, चित्रपटसृष्टी आपल्याला माहित आहे कोल्हापुरातून सुरुवात झाली. त्यामुळं त्यानंतर धार्मिक पर्यटन आहे आई अंबाबाईच्या आणि ज्योतिबाच्या निमित्तानं, वाडीच्या निमित्तानं. त्यानंतर क्रीडा क्रीडा परंपरा देखील कोल्हापूरला मोठं आहे. सर्व क्षेत्रात कोल्हापूर महाराष्ट्रात एक नंबरला जाण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत. त्यांचे प्रयत्न आहेत, परंतु त्यांनी आता सत्तेमध्ये असल्यामुळं, सत्ताधारी आमदार असल्यामुळं शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी प्रयत्न करावे. आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.